मित्रांनो, आपण रुई पाहू शकता. हे बघा रुई, ह्याच्यापासून आहे ना मुंडावळा बनवतात. हे बघा खूप छान आहे आणि पूर्ण भरलेली आहे इथे. हे बघा, खास करून मुंडावळा बनवण्यासाठी रुईचा वापर होतो. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prabhakar Bhanshe आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आहे माझ्या कोकणातल्या गावामध्ये आणि आता आपण इथे पाहू शकता, आता इथे आई बिया भाजत आहे. हे बघा, या बिया भाजण्याची पद्धत बघू शकता. मी जरा दूर आहे कारण का त्याला चीक आहे ना उडतो, त्याच्यामुळे जवळ जाऊन जवळ नाही जायला पाहिजे जायला पाहिजे, लय डेंजर असतं हे. तिकडे बघा थोड्या बिया भाजून झालेल्या आहेत, एकदम कडकडीत सुकल्या ना तर एक पेट घेतला की पटकन बाहेर काढायच्या आणि थोड्या ओल्या असल्यानंतर थोडं जास्त पेटवावं लागतं. अशी पेटवण्याची जे म्हणजे जाळाचे बिया भाजण्याची पद्धत आहे. सगळ्या बियाने पेट घेतला ना तर आज सगळ्या बिया येस. <laughs> आपले सगळे गावचे बंधू आलेले आहेत, नंदूभाई, राजेशभाई,
काय बनवतोय काय?
मुकेश भाई ब्लॉग बनवते.
काय बनवतोय काय?
हा बिया वाजते, काजूच्या बिया.
ये मस्त.
हा, तर इथे पाहू शकता. जा हे केल्या पलटी केल्या.
हा मग
अच्छा, तर या काजूच्या बिया भाजून झालेल्या आहेत.
अजून हात मारायच्या
अजून हे बघा, या इथे सुक्या बिया आहेत. आता आपण आहोत आमच्या मंगिलदारा. हा बघा, हा आमचा मंगिलदार आणि पुढे घर आहे, म्हणजे पुढच्या साईडचा पुढचा द दरवाजा आहे. पुढचा दरवाजा. तर आता हे बघा, इथे आपण पाहू शकता, हे आहे ना नांगराला लावतात. ह्याला काय बोलतात आई? ह्याला काय बोलतात?
नांगरा तर भारी.
नांगराचा फालेटू आहे. आणि लहानपणी आम्ही याचा ना बैल म्हणून खेळायचो नंतर नांगरण्यासाठी. आमचा मंगिलदारचा आपण हा परिसर पाहू शकता. इकडे केळी आहेत, कढीपत्त्याचं
नाही कढीपत्ता कढीपत्ता
कढीपत्ता आहे. आणि ह्या शेंगा कसल्या आहेत?
या गवत
हा गोवर्धन आहे. ताप आला की वापरतात तो ना बया. हा हो
पोरांना गौरा की त्याला अंगाला पासायचा या.
हा, आता हा बघू शकता. हा नाही, दादा दहावीचं वर्ष आहे ना त्याचं, क्लास चालू आहे त्याचे. मित्रांनो, हा पाहू शकता इथं आहे ना, हा म्हणजे ताप ताप आल्यावर नाही, ताप आल्यावर ना की गौरा म्हणजे ताप ना,
हा गौरा आल्यावर गौरा येतो ने पोरांना.
गौरा म्हणजे ताप ना.
हा
हा, तर ताप आला ना तर ह्याला पाण्या पाण्यात उकळून आंघोळ आंघोळ घालायची ना.
कायमच्या अंगाला फासायचा, त्याचा रस काढायचा.
हां, तर ह्याचा रस काढायचा आणि अंगाला फासायचा आहे. म्हणजे हा एक आयुर्वेदिक हा एक औषध आहे. त्याच्या इथे बिया पण पाहू शकता. कारण काय ह्याचं औषध मी लहानपणी मला वापरलेलं आहे, म्हणजे आईने माझ्या माझ्यावर यूज म्हणजे हे केलेलं आहे, त्याचा प्रयोग केलेला आहे, कारण का मला ताप आला होता तेव्हा. तर अजून आमच्या मंगेदारी हा असा आहे, इकडे पण अजून दोन तीन आहेत. हे बघा, इथे त्याची फुलंसुद्धा म्हणजे दवेश्री आहेत गावच्या भाषेत बोलायचं म्हटलं तर. मित्रांनो, आमच्या एक मंगेलदारी हा आंबा पाहू शकता. वरती आहे ना आंबे खूप आलेत. हा रायवडी आंबा आहे, अजून पिकलेले नाही आहेत. जसा पाऊस पडेल ना तेव्हा पिकत जातील ह्याचे आंबे. खूप आले या फांदीला आपण पाहू शकतो. जरा खालून जाऊन पाहूया. हे बघा, आपण आंबे झूम करून पाहत आहात. या साईडला सुद्धा खूप भरलेले आहेत, इथे पाहू शकता. आता दुसरी फेरी आहे, तिसरी फेरी आहे. या बिया भाजल्या, खूप सांभाळून या बिया भाजाव्या लागतात. त्यातलं जर चीक अंगावर उडाला ना तर आपल्याला इन्फेक्शन होऊ शकतं. आणि काजूच्या ओल्या बिया असतात ना त्यासुद्धा सांभाळून भा भाजायला लागतात. काही लोक आपल्या हँडग्लोव्ज घेऊन बांधतात, पण इथल्या गावच्या लोकांना ना अनुभव आहे, त्यामुळे ते विदाऊट हँडग्लोव्हसुद्धा गावचे लोक त्या बिया कापून त्याचं गर काढतात बाहेर. इथं फाटी आहे, एक एका बियाने जरी पेट घेतला ना तर बाकी सगळ्या बिया पेट घेतील. तर जरा धूर आला इथे. हे बघा, असं पेट घेतलेलं आहे, थोडं दूर राहा. तर असे बिया भाजण्याची पद्धत आहे आमच्या कोकणामध्ये. भासा हे बिया भाजण्यात खूप काळजी घ्यावी लागते, जवळ जायचं नाही, कारण का चीक कुठेही उडू शकतो, आपले डोळे आहेत अंगावर कुठेही उडू शकतो, त्यामुळे हे बिया भासण्यात खूप काळजी घ्यावी लागते. मित्रांनो, तिथे आई बिया भाजते, आपण जरा इथं खाली जाऊया. इथे खाली एक खनावट आहे. वा, काय तब्येत म्हणता, बरी आहे ना?
हा.
जरा बैलांची नावं सांगा कोणतं कोणतं. हा बघा, तुमचा एक गंभीर होता ना?
हा, गंभीर मेला.
गंभीर मेला काय?
तो कापशा.
बघा, तो कापशा आहे. हा
हा चायला हेच काहीतरी नाव.
नाव विसरले. ही गाय आहे ना, टिकली बघा, टिका आहे डोक्यावर. आणि हा टिकू,
हा नाही तो.
हा पाळा आहे.
खरा.
काय मारतो? बापरे, मारकुट आहे वाटतं.
हम्म.
हे दोन नांगराचं बैल ना.
हम्म.
आता खनावटे मोडलेत, त्याच्यामुळे आता ते ओपनमध्ये खनावटे आहेत. आणि पावसाळा पडला ना तर मग बाजूच्या वाड्यामध्ये ठेवणार. मे महिन्यामध्ये ओपन खनावटे असतात आणि मे महिन्याच्या आधी आहे ना खनावटे असे असतात, ते शेतामध्ये असतात. तुमचा खा खाली खनावटा होता ना?
इथे काम लगेच.
हां, इथे खाली शेतामध्ये.
तर अशी खावना खानावट्याची पद्धत असे असते आमच्या गावच्या कोकणामध्ये. हे बघा मित्रांनो, एवढ्या बिया भाजून झाल्यात. आता याचं फोडून आहे ना गर काढायचा बाकी आहे. आणि हा शेवटचा राऊंड आहे मला वाटतं ना आई, शेवटचा राऊंड आहे आता हा.
हो हो.
मित्रांनो आंब्याची उसरी बघायची आहे का? हे बघा, ही बघा आंब्याची उसरी आहे. ओला आंबा कापून सुकवलेली उसरी आहे. आणि इथे एक करवंद आहे आणि हे आंबा आहे. ही सुद्धा आंब्याची उसरी आहे. हे उसरी सुकवून आहे ना पावसाळ्यात वापरले जाते, म्हणजे आपल्या मुंबईच्या भाषेमध्ये प्रिझर्व केले जाते. तसे हे उन्हामध्ये सुकवले ना तर ते पावसाळ्यात पूर्ण आपण वापरू शकतो भाजीसाठी. मस्त आहे ना आई?
चला
चला येत आहे फिरायला.
ओके ना एकदम.
काय मावशे, काय वाक पकडतोस, गहू की तांदूळ?
तांदूळ आहे ते भातकुंड.
अच्छा भातकुंड आहे. कधी आणला, कधी आणला? रेशन आणला?
नाही रेशन थोडी भेटा
अच्छा अच्छा.
असं रेशन जायला तुम्ही नाही कल्याण लढाई तरी लढाई.
आता जरा आम्ही गवल्यापर्यंत राऊंड मारायला जातो. हे बघा, हे छोट्या आंब्याला हापूस आंबा बघा आला बघा.
दुपारी झालं
मित्रांनो आता आपण आलेलो आहोत गवळ्याच्या टेकडीवर. खाली पाहू शकता आमची भारदा नदी आहे. तिच्यासोबत आल्या राजू, डॉक्टर राजू आणि संतोष, आपले बालपणीचे मित्र आलेले आहेत. ह्या ह्या गवळ्याच्या टेकडीवर आम्ही बालपणी खूप मजा केलेली आहे.
नाही कसं आहे रे.
खाली तिकडे गवल्या आहे, गवल्यावर सुद्धा आम्ही आंघोळ करायला यायचो.
हा इकडे जाम मजा येते पण इकडे मजा येते जाम, सॉलिड
हां हम्म.
नाही आणि काय माहिती आहे का, खूप छान आहे निसर्ग एकदम.
मजा येते.
हा?
निसर्ग छान आहे.
फुलटॉस आउट आहे कुठे? फुलटॉस कुठे आउट आहे? हां डायरेक्ट कुठे आउट आहे? अच्छा, बॉक्स क्रिकेट अंडरआर्म इथे बघू शकता. डायरेक्ट जर कुठे बाउंड्रीच्या डायरेक्ट लागला ना तर आउट होतो. अशा प्रकारचा बॉक्स आहे. असं हे गावी खेळलं जातं आहे. Bold, clean bowled. Kaustubh out झाला. आता आम्ही रात्रीचं जेवण खाऊन गवल्यावर जातो. पाठी बघू शकता सगळे उघडे उघडे आलेले आहे.
ए व्हिडिओ येतो, व्हिडिओ येतोय.
रात्री late night walk, late night walk चाललाय.
आपण आहे ना वरती आपण आहे ना.
आमचे अनिल बुवा केसरेकर आणि इकडे संजय शिगवण.
आणि बुवा आणि संजय शिगवण.
पाठी पण आमची गँग बरीच आहे.
नमस्कार, मजेत आहे बाबा.
चला आता पुढे पण आहेत काही जण.
हा पुढे
पलीकडे भजन चालू आहे बघा.
माझी जी दरवर्षी माझी
आणि ही आमची गँग पूर्ण गवल्याकडे जात आहे. नर्या इथं बघू शकता, हा बघा विंचू आहे, चालताना दिसत नाही. हा बघा, हा बघा खतरनाक आंगड्या घेऊन आलेला आहे.
हा बघा आमचा विचार आज झाड जोरात आहे, त्याला मारायचं बघा त्याचा.
ए थांब, मारू मारू नको.
ए, ए, ए,
ए मारत नाही, मारायचं नाही त्याला, त्याला जाऊ द्या जिवंत तुझं.
हा हा रानटी प्राणी आहे, त्याला जाऊ दे.
हां तेच इंगूळ आहे, इंगूल. हे बघा विषारी असतात, त्याचा पाटी आहे ना तो तो विषारी असतो सगळे. खेकड्या बघा खतरनाक आहे हा. हे बघा, नव्हे मारू नका, जाऊ दे त्याला, जाऊ दे जाऊ दे. इंगूळ आहे इंगूळ.
त्या आंब्याला.
दाखव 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 दाखव. हे फुगा फुगवते, फुगव फुगव. मीरा पळाली, उडून दाखव. ए मीरा, ए बघ पुसाकला, परत फुगव. हवा नाही गेली पाहिजे, हवा नाही गेली, मोठा जोरात फुगव. हां अजून अजून अजून,
हा, ते दमच नाही.
दम नाही. अरे तू कधी आलास? हां साई कधी आलास?
कालच रात्री आला.
दिसलाच नाही कुठे मग?
माझा भाव बाहेरच नाही आलो मी.
हा
बाहेर.
आईच्या घरात कोण नाही.
हा. अरे.
हां मस्त मस्त,
हा हा, असं धरून ठेव, असं नुसतं धरून ठेवा का?
व्हेरी गुड व्हेरी गुड. हे बघ हवा जाते, हवा. थांब, फुगवून इकडे दे, माझ्याकडे दे,
हो, तिला बांधायला नाही ते कसं
मी बांधून देतो तुला. थांब हा, हिला खोकला आला फुगवून फुगवून.
तिच्या हस्तानं
बांधायला इकडे दे.
हस्तानं लागले जाते.
हां बस, तुला येईल गाठ बांधता मर आता. आई
वा.
हा बघा, हवा फुगा हवेत उडायला लागला इथं.
गेली बा.
आता टम फुटून झाले. उंच उंच उंच, अजून उंच. तर मित्रांनो हा होता गावचा लाईफस्टाईल ब्लॉग. I hope आवड तुम्हाला आवडला असेल, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना जास्त शेअर करा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला एक छोटंसं घंटीचं बटन आहे ते प्रेस करा, जेणेकरून पुढच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला प्राप्त होतील. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.